मित्रांनो नमस्कार आणि वेदांता IAS फाउंडेशनच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, वर्तमान हा जो जानेवारी महिना आहे तो गणराज्य मास म्हणून आपण वर्तमानात साजरा करतो आहे आणि गणराज्य दिनाच्या शुभ प्रसंगी जे आहे वेदांता फाउंडेशन त्याद्वारे या ठिकाणी NCERTचा फुल फाउंडेशन 6वी ते 12वीच्या संपूर्ण NCERT विशेष करून फंडामेंटल 5 सब्जेक्ट जे आपल्या सिलेबसमध्ये आहे त्यावर आधारित जे आहे NCERT foundation course 100 days 100 topics या मथळ्याखाली या ठिकाणी घेऊन येण्याचं ठरवलेलं आहे, ज्याचे रजिस्ट्रेशन 5 जानेवारी ते 26 जानेवारी या तारखांपर्यंत करता येऊ शकतात. 26 जानेवारीला या फाउंडेशन कोर्सचं पहिलं लेक्चर जे आहे या ठिकाणी आयोजित केलं जाईल. बायलँग्युअल मराठी आणि इंग्रजी एकाच वेळेस, त्याचबरोबर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये, त्याचबरोबर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुद्धा हे लेक्चर्स अवेलेबल असणार आहे. 100 दिवसाची ही संपूर्ण बॅच सकाळी 10 ते 11:30च्या दरम्यान 1.5 तासाची डेली बॅच असणार आहे. त्याचबरोबर ज्यामध्ये संपूर्ण फंडामेंटल 5चं कव्हरेज तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर माझ्या मागे फीचर्स जर बघितले तर 100 day duration NCERT based test series pre आणि मेन्स. यापूर्वी जर याच्या आधीचं लेक्चर तुम्ही माझं बघितलं असेल, एक 40 मिनिटाचं लेक्चर मी त्यामध्ये सोडलेलं आहे. मागील वर्षात NCERT मधनं डायरेक्ट प्रश्न कोणत्या पेजवरनं आणि कुठल्या क्लासच्या NCERT मधनं उचलल्या गेलेल्या आहे त्या सगळ्यांची इत्तमभूत माहिती त्या लेक्चर्समध्ये तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर UPSCच्या 2023च्या मेन्समधला सुद्धा एक क्वेश्चन मी त्यामध्ये घातलेला आहे, जो NCERTच्या 11th क्लासमधून ॲज it is स्वरूपामध्ये त्या ठिकाणी UPSCने विचारलेला आहे. NCERT as an big game changer of your career या दृष्टिकोनातून या फाउंडेशन कोर्सची कल्पना माझ्या मनामध्ये आली. दुसरं, अनेक विद्यार्थ्यांची मागील काही दिवसापासून NCERTच्या संदर्भात मराठी माध्यमातून कोर्स नाही अशा पद्धतीची कंप्लेंट कम डिमांड जी होती ती परिपूर्ण करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे किंवा या कोर्सच्या माध्यमातून आपण तो प्रयत्न करीत आहोत. त्यानंतर NCERT PYQचं कंप्लीट डिस्कशन यामध्ये होईल. शॉर्ट क्लास नोट्स आणि PDF सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. यामध्ये आपण लाईन टू लाईन NCERTचं अध्ययन करणार नाही, तर NCERT संपूर्णतः समराईज फॉर्ममध्ये आणि याची PDF तुम्हाला मी देणार आहे. मागच्या लेक्चरमध्ये मी बोललेलो होतो की 1:10चा रेशिओ आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. 10 पेजेस झाल्याच्या नंतर एक पेजेसची शॉर्ट नोट्स जी कशी करायची सायंटिफिकली त्याचं सुद्धा यामध्ये तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल. त्याचबरोबर मी माझ्यातर्फे या PDF notes तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, अगदी 6 ते 12 या संपूर्ण सब्जेक्टच्या NCERTच्या बद्दल. यानंतर fundamental 5, derivatives and elementary subjects are covered आणि या माध्यमातून तुमच्या प्रिपरेशनचा ॲटलिस्ट 60% भाग जो आहे तो कव्हर केला जाईल आणि तुमचा कॉन्फिडन्स मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी द्विगुणित होणार. तर 26 जानेवारी ते 26 फेब्रुवारी, 26 फेब्रुवारी ते 26 मार्च, 26 मार्च ते 26 एप्रिल आणि 10 मे पर्यंत हे संपूर्ण 100 दिवसाचं ड्युरेशन कंटिन्युअस असणार आहे. म्हणजेच मे मध्ये जी UPSCची परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर MPSC राज्यसेवेच्या संदर्भातलं नवीन अभ्यासक्रमाचं जे नोटिफिकेशन आता इश्यूड होईल आज या महिन्यामध्ये, तर त्या अनुषंगाने सुद्धा हा कोर्स तुमच्यासाठी फार फायदेशीर ठरणार आहे. बॅचेस स्टार्ट होणार आहे 26 जानेवारी, आधीच मी सांगितलं. संपर्क क्रमांक या ठिकाणी तुम्हाला आहे. वेदांता IAS ज्युनियरचा जो हा ॲप आहे त्याला तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. QR केला तरी सुद्धा तुमच्या फोनवरती हा ॲप डाउनलोड होऊ शकतो. आणि यामध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, कारण या सगळ्या PDF notes तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात येतील. त्याचबरोबर जे आहे यूट्यूब चॅनलची लिंक सुद्धा त्यामध्ये दिली गेलेली आहे. आणि रिपब्लिक डे स्पेशल ऑफर म्हणजेच 50% डिस्काउंट. एरवी हा कोर्स जो आहे तो आपण 1499 रुपये फीसमध्ये या ठिकाणी शिकवतो, परंतु 50% ऑफ म्हटल्याच्या नंतर फक्त आणि फक्त 749 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर असणार आहे. आणि पहिल्यांदाच मराठीतून या कोर्सचं NCERTचं संपूर्ण स्वरूप आपण या ठिकाणी डिझाईन करून तुमच्या पुढे प्रस्तुत करण्याचा प्रयत्न 26 जानेवारीपासून करत आहे. आतापर्यंत मित्रांनो तुम्ही भरभरून जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि या कोर्सचं तुम्ही स्वागत कराल याबद्दलची आशा बाळगतो आणि भेटूया लवकरात लवकर एखादा अशाच पद्धतीचा एक नवीन इनिशिएटिव्ह घेऊन. तोपर्यंत thank you आणि जय हिंद.